माफी महाराज, माफी. तुमची सेवा करायची आमची लायकी नाही. 400 वर्षापूर्वी तुम्ही बांधलेले गडकिल्ले आजसुद्धा तुमच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देत पाय रोवून उभे आहेत. पण आमच्या आजच्या तज्ज्ञ अभियंत्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बांधलेला तुमचा पुतळा मात्र 8 महिनेसुद्धा तग धरू शकला नाही. ही आमच्यासाठी शर्मेची गोष्ट आहे. अरे, काय वाटलं असेल त्या मावळ्यांच्या आत्म्यांना, ज्यांनी पूर्ण हयातीत महाराजांच्या केसाला धक्का लागू दिला नाही. अरे, तळहातावर गर्दन पेलून ज्यांनी महाराजांना जपलं, त्यांच्यावरचा प्रत्येक वार आपल्यावर झेलला, ते मावळे आज तडफडत असतील रे हा महाराजांचा जमीनदोस्त झालेला पुतळा बघून. काय उत्तर देणार त्यांना? अरे, जो राजा आपली पुरी हयात या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वादळासारखा घोंगावत राहिला, त्या राजाचा पुतळा वाऱ्याने पडावा एवढे निर्लज्ज आणि नालायक झालो का रे आम्ही? अरे, कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेला पुतळा 8 महिने होत नाही तोवर कोसळतो, हा आपल्या कामाचा दर्जा? अरे, फक्त सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, तर बांधणाऱ्याच्या काळजात इमान असावं लागतं. अरे, पुतळा पडला की महाराज स्वतःच निघून गेले या महाराष्ट्राची दयनीय अवस्था बघून, असा प्रश्न पडतोय. कारण ज्या निष्ठेच्या जोरावर महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याच निष्ठेचा लिलाव होताना आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला. अरे, परस्त्रीला मातेसमान मानणाऱ्या माझ्या राजाच्या स्वराज्यात दर दिवशी आया बहिणांवर खुलेआम अत्याचार होताना बघून राजे स्वतःच कंटाळून निघून गेले की काय, असा प्रश्न पडतोय. मालवणमध्ये फक्त महाराजांचा पुतळा कोसळला नाही, तर अखंड महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अभिमान कोसळला आहे. तमाम शिवभक्तांना प्रचंड यातना देणारी ही घटना आहे. पुन्हा एकदा महाराज, माफी असावी. तुमची सेवा करायची आमची लायकी नाही, माफी असावी.